आजपासून चाळीस वर्षापूर्वी भोपाळमध्ये गॅस गळतीमुळे हजारो लोक मृत्युमुखी पडले होते. पण त्या दिवशी अजून अनेक लोकांचा जीव गेला असता जर हा माणूस नसता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या त्या रात्री भोपाळच्या रेल्वे स्थानकात गुलाम दस्तगीर आपले काम करत होते. आपल्या ऑफिसच्या बाहेर येताच त्यांच्या लक्षात आले की इथे काहीतरी गडबड आहे. त्यांचे तेवीस सहकारी गॅस गळतीमुळे मृत्युमुखी पडले होते. म्हणून दस्तगीर यांनी आसपासच्या सर्व स्थानकांना फोन करून सांगितले की भोपाळला एकही ट्रेन येता कामा नये. पण त्यांच्या स्टेशनवर एक ट्रेन आधीपासूनच भरून उभी होती. मग त्यांनी त्वरित बाकी सहकाऱ्यांसोबत मिळून त्या ट्रेनला लवकरात लवकर स्थानकातून बाहेर काढले. यामुळे ट्रेनमधील अनेक लोकांचे प्राण वाचले, परंतु अजूनही त्या स्टेशनवर काही लोक तडफडत होते. दस्तगीर यांनी त्वरित आजूबाजूच्या स्टेशनला एस ओ एस पाठवला. त्यामुळे चार ॲम्ब्युलन्स त्वरित तिथे आल्या आणि त्या लोकांना घेऊन गेल्या. दस्तगीर यांनी त्या दिवशी अनेक लोकांचे प्राण वाचवले खरे, पण त्या दिवशी त्यांच्या स्वतःच्या मुलाचा मृत्यू झाला होता. दोन हजार तीनमध्ये त्यांचा गॅसच्या साईड इफेक्टमुळेच मृत्यू झाला. दस्तगीर यांच्या शौर्याला sigma मराठीचा सलाम.